आज आपण एक स्टोरी ऐकणार आहोत गौरी मॅडम आणि राहुल सरांची. ही स्टोरी खूप इंटरेस्टिंग आहे म्हणून खास आपण ही स्टोरी ऐकतोय. तुमच्या फर्टिलिटी जर्नीसाठी खूप इन्स्पायरिंग स्टोरी असणार आहे. सो शेवटपर्यंत नक्की यांचे प्रश्न उत्तरं सगळं छान ऐका. ओके, सो जेव्हा गौरी मॅडमने आपलं इंस्टाग्राम चॅनल बघितलं तर त्या व्हिडिओज फॉलो करायला त्यांनी स्टार्ट केलं आणि त्यांनी राहुल सरांना विचारलं की अरे मी क्लास लावू का? सो राहुल सरांचं असं होतं की अरे इंस्टाग्रामवरचा क्लास आहे. सो सर तुमची काय रिॲक्शन होती की एक इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघून क्लास जॉईन करण्याबाबत?
हो, तर माझी रिॲक्शन अशी होती, म्हणजे Instagramवर शक्यतो म्हणजे असे लेजिट वगैरे व्हॅलिड पेजेस नसतात किंवा असतील तरी ते आपण तेवढे यूज नाही केलेले. तर हे मला पहिल्यांदा ऐकून माझं म्हणणं होतं की Instagramवरचं कशाला, म्हणजे नको आहे म्हणून. सो असा एक्सपिरियन्स होता. पण मग मी तिला म्हणलं की ठीक आहे, म्हणजे तू करते जॉईन तर तुझ्या खुशीसाठी तू जॉईन कर.
ओके, मग आता त्यांनी जॉईन करून 3 महिने झालेत, तर त्यांच्या खुशीमधून तुम्हाला तुमच्या खुशीमध्ये काही चेंजेस जाणवत आहेत का, किंवा त्यांच्यामध्ये काही 3 महिन्यात चेंजेस तुम्हाला जाणवत आहेत का?
हो, खूप खूप जास्त फरक आहे मागच्या 3 महिन्यापासून. म्हणजे जी स्ट्रेस लेवल होती आधी, तर ती खूप कमी झाली आहे. त्यानंतर जो रुटीन होता, रुटीन पण पूर्ण बदललेला आहे. आणि जे घरातलं वातावरण आहे ते एकदम पॉझिटिव्ह झालं आहे. म्हणजे ऑल डे आम्ही जो क्लास आहे त्याच्या रिलेटेड जे रुटीन आहे त्याच्यामध्ये आम्ही स्वतःला म्हणजे हे केलेलं, म्हणजे खूप पॉझिटिव्ह आहे हा एक्सपिरियन्स.
ओके, तर तुम्ही रुटीनमध्ये नक्की काय काय फॉलो करता मॅडम?
मी सकाळी उठले की आधी गरम पाणी आणि प्रणाली मॅमने मला सांगितलेलं आहे, म्हणजे गरम पाण्यामध्ये एक चमचा तूप वगैरे टाकून तर ते घेते.
ओके, ते का सांगितलेलं की कॉन्स्टिपेशनमुळे?
नाही, मी म्हणले नव्हतं त्यांना, पण त्या म्हणल्या मे बी जर असू शकते तुमच्या एखाद्या वेळेस पिरियडमध्ये थोडंफार कमी जास्त, तर ते तुम्ही चालू करा, स्टार्ट करा.
मग त्यामुळे तुम्हाला काही पिरियड सायकल रेग्युलर झाले वगैरे असं काही जाणवत आहे?
हो, म्हणजे माझी डेट टू डेट पिरियड्स यायला चालू झाले. आणि मग त्यानंतर योगा क्लास जॉईन करते आणि मग योगा क्लास झाल्यानंतर मग लेमन शॉट घेते. मग थोडा एक अर्धा एक तास गॅप ठेवून मग नंतर मग फ्रूट म्हणजे असेल अवेलेबल समजा वगैरे ते फ्रूट वगैरे घेते. मग थोडासा आणखीन गॅप घेते अर्धा एक तास आणि मग नंतर थोडंफार असेल भूक तर करते ब्रेकफास्ट, नाही तर मग डिरेक्टली नंतर 1 वाजता लंच करते. आणि 1 वाजता लंच केल्यानंतर मग 5 वाजता सोक नट्स आणि ताक.
अरे वा, तुम्ही ते शेंगदाण्याचं किंवा आपल्या ड्रायफ्रुट्सचं पण फॉलो करताय
हो, त्याच्यासोबत एक ग्लास ताक पिते. आणि मग संध्याकाळी शक्यतो मी जेवण नाही घेत. सूप किंवा मग ओट्स, नाहीतर ब्रोकली वगैरे सूप, पालक सूप याच्यावरती म्हणजे जास्त भर असतो माझा.
आणि मग त्यामुळे तुमच्या वजनामध्ये काही तुम्हाला फरक जाणवलाय का?
पंपकिन सूप वगैरे. हां, 3 महिन्यात म्हणजे क्लास स्टार्ट करायच्या आधी माझं 60 kg होतं वेट आणि 3 महिन्यामध्ये 52 वरती आले मी.
अरे वा वा, खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे 3 महिन्यात 8 किलो वजन कमी करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि मग बाकी तुम्ही डाएटमध्ये शुगर वगैरे घेता का, साखर घेता का?
हो. हां. नाही, शुगर कम्प्लिटली बंद आहे. चहा, कॉफी, दूध पण नाही.
अरे वा. आणि पहिले तुम्हाला मॅडमना चहा आवडायचा?
हो, म्हणजे चहा नाही घेतला तर डोकं दुखत होतं माझं.
एक टाइम पण चहा स्किप जमत नव्हता.
जमत नव्हता. एक्स्ट्रा घ्यायची तयारी असायची पण स्किप नव्हता जमत.
हां.
पण 8 दिवस थोडंसं दुखलं डोकं, पण पुन्हा मी ते सहन करून नाही म्हणलं, नाही मला बंदच करायचा आहे चहा.
येस, खूप जणींचं डोकं दुखतं चहा बंद केल्यावर, अशी भीती वाटते. पण मॅडमनी तो त्रास 8 दिवस सहन केला आणि फायनली त्यावर विजय मिळवला आणि आता त्या विदाऊट शुगर त्यांचं लाईफ जगतायत आणि ते जिवंत आहेत, हेल्दी आहेत.
हो. <laughs> ते ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप छान आहे.
सरांना मॅडमच्या इमोशनल हेल्थमध्ये काही फरक वाटतो का, की तुमची भांडणं, तुमचं रिलेशन आता काही इम्प्रूव्ह झालंय का?
हो. हो. म्हणजे भांडणं थोडी कमी आहेत. म्हणजे पहिले ज्या गोष्टीमुळं घरात थोडी नाराजी होती की कन्सीव्ह होत नाहीये वगैरे, तर ते थोडा निगेटिव्ह जो इमोशन्स होते ते कमी झालेत आणि त्याचं कन्व्हर्जन पॉझिटिव्हमध्ये झालेलं आहे. कारण की त्याच्यामध्ये डेली जे योगा आहे, त्याच्यामध्ये सायली मॅम तुम्ही जे सांगता गोष्टी त्या आहेत. परत जे वीकली श्रुती मॅमचं सेशन असतं ते सेशनमध्ये पण बऱ्याच गोष्टी कळतात मला आणि आम्ही ते डिस्कस करतो. त्याच्यामुळं पण खूप म्हणजे पॉझिटिव्हनेस आहे सगळा ओव्हरऑल.
आम्ही आठवड्यातून एकदा इमोशनल वेलबिंगचे सेशन्स घेतो. आमचे सायकोलॉजी एक्सपर्ट श्रुती मॅम आहेत, ते बीजसंस्कार आणि कपलमधलं हेल्दी रिलेशन कसं असलं पाहिजे त्यासाठी हे सेशन्स घेतात. सो सर, तुम्हाला ते लाईव्ह अटेंड करायला जमत नाही ना तसं?
हो.
येस, पण त्या मॅडम त्यांना सगळं दिवसभर सांगतात. सरांनी मगाशी गप्पा मारताना मला सांगितलं की मॅडम फक्त 45 मिनिटं योग नाही करत, तर पूर्ण दिवसभर ते आपल्या क्लासमध्ये काय शिकले, काय फॉलो केलं ते सांगत राहतात.
हो. येस.
आणि मी असंच एकदा क्लास घेताना असाइनमेंट दिलेली की क्लास संपल्यावर जाऊन आपल्या पार्टनरला हग करायचंय. सो तो एक्सपिरियन्स कसा होता मॅडम?
म्हणजे मी क्लासमध्ये म्हणलं होतं मॅडम की कपल योगा होता त्या दिवशी आणि तुम्ही तुमच्या पार्टनरला हग करा. तर बऱ्याच जणांनी लाईव्हमध्ये केलं. मग मी म्हणलं नाही. मग मॅडम म्हणल्या तुमचे पार्टनर्स नाही आहेत आता सोबत, तर तुम्ही नंतर क्लास झाल्यानंतर करा.
मी जॉईन नव्हता केला त्या दिवशी.
तर मी क्लास संपल्यावर <laughs> इमिडिएट उठले आणि यांना हग केलं. मग ते म्हणले की आज अचानक असं काय झालं? तर मी म्हणलं नाही, सायली मॅमनी सांगितलंय की हग करा. मग त्या दिवशीपासून मग आमचं एक ते रोजचंच रुटीन झालं की आम्ही रोज रात्री झोपताना कितीही काही भांडण वगैरे झालेली असली तरी पण हग केल्याशिवाय झोपत नाही. आणि ते भांडण मग त्या दिवशीच संपत. <laughs> म्हणजे त्या हग करण्याचा एवढा चांगला इफेक्ट जाणवतो मला.
म्हणजे आधी भांडण झाल्यावर तुम्हाला झोप लागायची का?
2 दिवस
हा, 2 दिवस 3 दिवस <laughs> चालत होतं भांडण.
2 दिवस भांडण जात होतं, मग ते विचार सतत तेच विचार डोक्यामध्ये. पण आता तो रूल आम्ही स्वतः सेट केल्यामुळं सेम डेला आमचं भांडण संपून जातं.
म्हणजे बघा, एक मिठी मारून आपल्या पार्टनरला किती छान इम्पॅक्ट आपल्याला पडू शकतात. म्हणजे तो काही जे आपल्या काही रुसवा फुगवा असेल तर तो लगेच निघून जातो. तर तुम्हाला रेग्युलर योग नाही करायला जमलं तर ॲटलिस्ट तुम्ही हा योग तरी आपल्या पार्टनरसोबत जे जोडणं जाणं आहे, युज धातूपासून योग बनलाय, तर योग म्हणजे जोडणं जाणं. तसं इमोशनल लेवलला, फिजिकल लेवलला आपल्या पार्टनरसोबत हे असं जोडणं जाणं, कनेक्टेड राहणं खूप गरजेचं आहे. सो मला खूप छान वाटलं आणि ह्यांना एक ऑलरेडी एक फर्स्ट बेबी आहे. सो आपण जे आध्यात्मिक गोष्टी करतो तर त्याचा आपल्या पहिल्या बाळावर काय इम्पॅक्ट होतोय तुमच्या?
<clears throat> खूप छान इम्पॅक्ट आहे. म्हणजे स्वामी समर्थांची सेवा वगैरे चालू केली आहे रिसेंटली, म्हणजे क्लास चालू झाल्यापासून. आधी पण आम्ही करत होतो पण तेवढं ह्यानी नव्हतं.
करत होते पण आणखी
आता थोडी डेडिकेशन नव्हतं रेग्युलर.
डेडिकेटली किंवा रेग्युलर बेसिसवर नव्हतं.
हां, मग आता रेग्युलर वगैरे चालू झाले, त्यामुळे मग ते बघून म्हणजे जो पहिला मुलगा तो पण म्हणजे तो आता 4 वर्षाचा होईल.
तो आता किती 4-1 वर्षाचा
सो त्याचा पण म्हणजे स्वामी समर्थाकडे म्हणजे त्याला पण ओळख झाली आहे. त्याला पहिले काहीच माहीत नव्हतं त्यांच्याबद्दल, त्याला पण ओळख झाली आहे. तो त्यांचे गाणे ऐकायचं म्हणतो, परत त्यांचं नाव घेतो, परत त्यांचं म्हणजे मंदिरात जायचं म्हणतो. सो ह्या पण म्हणजे पॉझिटिव्ह गोष्टी दुसऱ्या फॅमिली मेंबर्सवर पण होतात.
आणि योगामुळे मी रोज क्लास करते हे तो बघतो. कधी जर समजा एखाद्या वेळेस मला सकाळी नाही झालं जॉईन करायचं तर मी संध्याकाळच्या क्लासला जॉईन करते, तर तो माझं बघून सगळे योगा पोजेस म्हणजे करतो तो साईडला माझ्यापासून.
साईडला करतो.
आणि एरवी पण मला दाखवतो, आई हे बघ मी हे करतोय म्हणून. म्हणजे तो ती पोज घेतो आणि दाखवतो की आई मी हे करतोय म्हणून.
ओके, 4 वर्षाचं बाळ त्याच्या आईकडे बघून छान योगाभ्यास शिकत आहे.
हो.
एकदम बाळकडू त्याला असे मिळत आहे ती योगचे.
आणि दर महिन्याला समजा एखाद्या वेळेस पिरियड्स आले तर कन्सिव्ह नाही झालं तर म्हणजे त्याबद्दल आता मला काही वाटत नाही, कारण सायली मॅडम म्हणतात की तुम्ही म्हणजे हॅपी राहायला पाहिजे, कारण पिरियड्स आले म्हणजे तुमची मैत्रीण तुमच्या भेटीला आली आहे, तर त्याच्यामुळे पिरियड्स आले म्हणून निराश वगैरे व्हायची गरज नाही आहे. तर छान म्हणजे आता नाही होत मी <laughs> निराश त्या गोष्टीबद्दल.
आणि ते आपल्याला ह्या 3 महिन्यातच त्यांच्यामध्ये एवढे छान चेंजेस दिसायला लागलेत की त्या छान इमोशनली हेल्दी राहत आहेत, घरातलं वातावरण त्यामुळे छान आनंदी आहे, सकाळी एकदम फ्रेश स्टार्ट होते, त्यामुळे पूर्ण घर सरांनी सांगितलं मगाशी की एकदम प्रसन्न वातावरण त्यांच्या घरातलं असतं. त्यांचं 8 किलो वजन कमी झालंय, त्या छान हेल्दी लाईफस्टाईल फॉलो करतात, त्यामुळे सरांची सुद्धा साखर खूप कमी झालेली आहे. प्लस त्यांचं बाळ म्हणजे नेक्स्ट जनरेशनवर पण खूप छान संस्कार होत आहेत. तर तुम्हाला काय वाटतंय की जे न्यूली मॅरिड कपल्स आहेत, म्हणजे काही प्रॉब्लेम्स नाही आहेत पण जस्ट बाळासाठी प्रयत्न करतायत, तर त्यांनी हे सुरू केले पाहिजे काही जर्नी?
हो, त्यांनी हे नॉर्मलच गोष्टी आहेत सगळ्या, अशा काही अवघड नाही आहेत जे की कोणी फॉलो नाही करू शकत. एकदा सवय झाली की पुन्हा याच्यातून बाहेर नाही येऊ वाटणार. म्हणजे आता मला ते रूल नाही ब्रेक करू वाटत कुठेच की नाही हे माझं चालू आहे तर मी हेच फॉलो करणार. आणि छान आहे, याच्यातून मला काही छान म्हणजे पॉझिटिव्हच रिझल्ट भेटलेले आहेत, नुकसान असं काहीच नाही.
आणि फॉलो करताना खूप बर्डन येतं की इझिली होतंय?
नाही नाही, इझिलीच झालेलं आहे, असं काही बर्डन केलेलं नाही, काहीच नाही.
त्यामुळे आता दुसऱ्या कोणत्या गोष्टींची अशी क्रेविंग होत नाही की साखर बंद आहे तर काहीतरी गोड खाऊया वगैरे किंवा आज बाहेरच जाऊया खायला. म्हणजे कम्प्लिटली बाहेर तर बंदच आहे. आता इच्छाच होत नाही म्हणजे बाहेर जाऊन खायची, की आता हे करायचंय ना तर मग हे आपण घरीच बनवून खाऊयात. आपण चेंज खायचंय तर मग हे मी घरी बनवते. म्हणजे मला आवड आहेच ऑलरेडी कुकिंगची, त्याच्यामुळे मी एक्सप्लोअर करत असते रेसिपीज.
अरे वा.
आता मी हेल्दी रेसिपीजमध्ये कसं करता येईल मला यात कन्वर्ट ते बघते.
क्रेविंग हा खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे मुलींसाठी, कारण जनरली मला पण पिरियड्सच्या मध्ये गोड खायची इच्छा होते, तर त्यावेळेला तुम्ही हेल्दी काहीतरी गोड खाऊ शकता. जसं मॅडम म्हणाले की त्या हेल्दी रेसिपी एक्सप्लोअर करतात. सो आपल्या युट्यूबवर अशा खूप साऱ्या हेल्दी रेसिपीज पण इझिली अवेलेबल असतात. सात्विक मुवमेंट चॅनल मला खूप आवडतं, तर त्यांच्या हेल्दी रेसिपीज किंवा त्यांचे बुक्स आपण रेफर करू शकतो. सो अशा हेल्दी वेनी तुम्ही तुमच्या क्रेविंग्स फुलफिल करू शकता. आणि जर मॅम सारखं तुम्ही योग ही एक जीवनशैली म्हणून अंगीकारली असेल तर ह्या क्रेविंग्सचं प्रमाण पण ऑटोमॅटिकली खूप कमी होतं, कारण योगमुळे तुमचे हार्मोन्स खूप बॅलन्स होतात.
हो.
सो तुम्ही पण हे नक्की फॉलो करा. Thank you so much Rahul sir and Gauri ma'am, तुम्ही छान सगळ्यांसोबत ही माहिती शेअर केली आणि तुम्ही एक आयडल कपल आहात सगळ्यांसाठी, की तुम्ही ते सगळं छान फॉलो करताय, त्यामुळे तुम्हाला पण लवकरच सेकंड बेबी होणार आहे आणि सगळं तुमच्या मार्गदर्शनामुळे बाकीच्या कपल्सना पण एक मोटिवेशन मिळेल आणि ते पण सगळं छान फॉलो करते.
Thank you ma'am. Thank you.
Thank you for sharing.